शेतकरी मित्रांनो, रामराम. सांडोळचा शेतकरी या आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये सर्वांचे स्वागत आहे. तर शेतकरी मित्रांनो, आज आपण टोमॅटोच्या प्लॉटमध्ये आलो आणि या व्हिडिओमध्ये आपण टोमॅटोवरील पानावरील डाग तसेच फळावरील डाग, करपा रोग, डावणी रोग नियंत्रण करण्यासाठी आपल्याला टॉपची अशी कोणती फवारणी घ्यायची तर ही सविस्तर माहिती या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत. तर हा आजचा दुसरा व्हिडिओ आहे, भाग दोन आहे. तर शेतकरी मित्रांनो, टोमॅटोवरील करपा तसेच पानावरील डाग आणि फळावरील डागासाठी आजची जी फवारणी आहे आपली, तर त्या फवारणीमध्ये आपल्याला पहिलं बुरशीनाशक घ्यायचं आहे, तर ते म्हणजे स्कोर. तर हे स्कोर बुरशीनाशक आपल्याला किती घ्यायचं आहे, तर प्रति पंपासाठी आपल्याला हे आठ एम एल घ्यायचं आहे. म्हणजे वीस लिटर पंपासाठी आठ एम एल आणि दोनशे लिटर पाण्यासाठी आपल्याला ऐंशी एम एल असं वापरायचं आहे. ह्याच्यासोबत दुसरं एक बुरशीनाशक आपल्याला मिक्स करायचं आहे, तर ते म्हणजे कवच. तर कवच बुरशीनाशक आपल्याला किती घ्यायचं आहे, तर हे कवच बुरशीनाशक आपल्याला वीस लिटरच्या पंपासाठी तीस ग्राम घ्यायचं आहे. म्हणजे दोनशे लिटर पाण्यासाठी आपल्याला तीनशे ग्राम घ्यायचा आहे. तर शेतकरी मित्रांनो, ह्याच्यामध्ये एक आपल्याला तिसरं कीटकनाशक मिक्स करायचं आहे, तर ते म्हणजे ॲम्पलेगो. तर ह्याचं प्रमाण किती आहे, तर ॲम्पलेगो हे आपल्याला प्रति वीस लिटरच्या पंपासाठी दहा एम एल घ्यायचा आहे आणि दोनशे लिटर पाण्यासाठी शंभर एम एल घ्यायचा आहे. आणि शेतकरी मित्रांनो, ह्याच्यामध्ये आपल्याला प्रति पंपासाठी पाच एम एल स्टिकर टाकून फवारणी करायची आहे. तर शेतकरी मित्रांनो, टोमॅटोवरील करपा तसेच पानावरील डाग, फळावरील डाग ह्याच्यासाठी ही टॉपची फवारणी आहे. तर शेतकरी मित्रांनो, व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, इतर शेतकरी मित्रांपर्यंत शेअर करा. धन्यवाद.